नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण झटपट 5 मिनिटात बनणारं चटपटीत असं आवळ्याचं लोणचं पाहणार आहोत. याच्या अगोदर देखील आवळ्याचे पदार्थ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. मोरावळा आहे, आवळ्याची सुपारी, आवळ्याचा किस, पाचक असा आवळ्याचा मुखवास, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. Smitas Cornerमध्ये नेहमीच तुम्हाला साध्या, सोप्या आणि हेल्दी अशा रेसिपी पाहायला मिळतात आणि घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये आपण हे पदार्थ बनवत असतो. तुम्हाला हे माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बनवत आहोत आवळ्याचं झटपट आणि चटपटीत असं लोणचं, तेही वर्षभर टिकणारं. त्याच्यासाठी मी इथं पाव किलो आवळे घेतलेत. आवळे नेहमी कडक असे घ्यायचे, ताजे आवळे पाहिजेत आणि डागविरहित पाहिजेत. काही समजा छोटे डाग असतील तर ते डाग असलेला भाग आपल्याला लोणच्यासाठी वापरायचा नाही, तो काढून टाकायचा आहे. तर Smitas Cornerला आणखीनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर हे व्हिडिओ आपले धुवून घेतलेले आहेत, त्याला मी कोरडे करून घेतलेत आणि त्याच्यासाठी काही मसाले जसे की मोहरी, कलोंजी, मेथीदाणे, जिरे, बडीशोप, लाल तिखट, मीठ आणि हिंग असे पदार्थ आपल्याला लागणार आहेत आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. इथे 2 ते 3 चमचे मोहरी घेतली, त्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा धने, अर्धा चमचा मेथीदाणे, पाऊण चमचा बडीशोप घेत आहोत, 1 चमचा जिरे घालायचे आणि हेही छान भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. Smitas Cornerला तुम्ही जो सपोर्ट करत आहात, तुमच्या छान छान कमेंट्स येतात, त्या कमेंट्समुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि तुम्हाला आरोग्यनीती टीमकडून जो आम्ही नेहमीच तुमच्या आपल्या आरोग्याशी संबंधित माहिती, व्हिडिओ, रेसिपीज आणि घरगुती उपाय तुमच्यासोबत आम्ही शेअर करत आहोत, त्याला तुम्ही छान प्रतिसाद देत आहात, तर त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपली खूप मोठी अशी यूट्यूब फॅमिली झालेली आहे, अशीच आपली फॅमिली वाढत राहो याच्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि आशीर्वाद नेहमीच आमच्यासोबत राहू द्या. त्याच कढईमध्ये मी तेल घातले 2 ते 3 पळ्या आणि तर हे तेल आपल्याला जास्तच प्रमाण ठेवायचे आहे, कारण लोणचं टिकण्यासाठी आपल्याला तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. तेल हे आहे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळं कोणतंही लोणचं बनवताना तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचे. तेल तापल्यानंतर फोडणी करून घेतली, मोहरी घातलेली आहे, कलोंजी घातली, थोडेसे मेथीदाणे, बडीशोप घातली, हिंग घातलं आणि ही फोडणी आता थंड करण्यासाठी ठेवली. तर आवळ्याचे आता आपण काप करून घेणार आहोत, जोपर्यंत आपली फोडणी थंड होईल. तर आवळ्याचे छान पातळ असे काप करायचे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, मीडियम असे आपल्याला आवळ्याचे काप करून घ्यायचे आहे.
Smitas कॉर्नरमध्ये जे मी व्हिडिओ बनवते तर तुम्हाला प्रश्न आहे की आणखीन मी माझ्या व्हिडिओमध्ये काय बदल केला पाहिजे किंवा कुठे माझे व्हिडिओ मागे पडत आहेत, तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून आपलं YouTube channel Smita's corner grow होण्यासाठी त्याचा मला फायदा होईल. कारण तुमच्या सजेशनशिवाय आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये काहीही बदल करू शकत नाही, कारण ते पाहणाऱ्यालाच कळत असतात. तर काप करून झालेत आणि इथं मी काढून घेतलेत एका बाऊलमध्ये. आणि बी जे आहे त्याला थोडासा आवळा राहिला, तो आवळा असाच फेकून न देता आपण खोबऱ्याच्या तेलामध्ये हे बिया सगळ्या उकळून घ्यायच्या, जेणेकरून आपलं आवळ्याचं तेल डोक्याला लावण्यासाठी तयार होईल आणि त्याचाही त्या आपल्याला फायदा होईल. असेच आवळे आपण आवळ्याच्या बिया फेकून द्यायच्या नाही, तर त्याचा आपण तेलामध्ये उकळून तेलाचा वापर करायचा आहे. तर मोहरी आणि जे मसाले इतर आपण भाजून घेतले होते ते आता थंड झालेत आणि त्याला मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर अशी पावडर करून घ्यायची, जास्त बारीकही नाही जास्त मोठी नाही. आणि त्याच्यानंतर त्या फोडीमध्ये आपण ही पावडर घालून घेणार आहोत. चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालणार आहे. थोडंसं हिंग घालूयात आपण. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या अगोदर देखील स्मितास कॉर्नरवरती भरपूर असे मी लोणच्याच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, ते देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि तुम्हाला आणखीन कुठली रेसिपी पाहायला आवडेल ते देखील मला कमेंट करून सांगा. तर फोडणी देखील थंड झाली, आपण आता हे ओतून घेऊया याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे इन्स्टंट बनणारं लोणचं, वर्षभर टिकणारं लोणचं तुम्हाला कसं वाटलं? आपण हे लोणचं बनवल्यापासून लगेच खायला सुरुवात करू शकतो, ह्याला मुरत ठेवण्याची देखील गरज नाही आहे. खूप छान असं लोणचं लागतं हे, चटपटीत आणि आरोग्याला फायदा करणारा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि वर्षभर आपण हा आवळा असा घरामध्ये साठवून ठेवू शकतो आणि रोज खाऊ शकतो. रोज तुमच्या आहारामध्ये याच्या लोणच्याच्या किमान 2 जरी फोडी तुम्ही खाल्लात तर तुमच्यापासून बरेच आजार दूर राहतील. तर काचेची बरणी घेतलेली आहे मी, याला स्वच्छ धुवून वाळवून उन्हामध्ये हिंगाची धुरी द्यायची आपल्याला. हिंग थोडंसं गरम करायचं आणि ह्या बरणीला मध्ये टाकून थोडा वेळ ठेवायचं आणि मग आपली ही बरणी लोणचं भरण्यासाठी वापरायची. तर कुठलंही लोणचं टिकण्यासाठी जेव्हा आपण लोणच्याच्या बरणीत चमचे घालतो किंवा चमच्याने लोणचं घेतो, तो चमचा कोरडा असला पाहिजे आणि काढल्यानंतर आपण तो व्यवस्थित बरणी बंद करून ठेवली पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. परत भेटू, धन्यवाद.